मुंड म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक हा.
असं आहे काय मग बाईला सांग डबल मुंडा आहे म्हणाव
डबल मुंड आहे
दोन बाई चांगली आहे ना का
लागा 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 बाय हाय लागा
एकदम सोलापूरची रामकाठी उच्च उच्च दिसायला लागली या.
असं एखाद्या बांधावर लावते ती का तसं दिसायला लागलं हो.
हा हा. तुषा जरा वजन माझं वाढवून सांग बाईला हिले मोठा माणूस आहे म्हणाव गावचा मोठा माणूस आहे म्हणाव मंत्री संत्री उदार सामान येतात म्हणाव हा
तुझं वजन लय मोठा माणूस आहे गावातला मोठा माणूस आहे तुझ्या दुकानात आपल्याला दुसऱ्याच्या दुकानाला जावं लागतंय की लागा मग
लागला का खरं सांगायला अरे जरा बाई चांगली आहे उगा उगा सांगायचं लय मोठा माणूस आहे आणि बाईला म्हणायचं ही सकाळी संडासला जर चालला चालत कावा जात नाही म्हणायचं हेलिकॉप्टर घेऊन जात या
म्हणजे बायला उगा उगा सांगायचं म्हणायचं लय मोठा माणूस आहे संडासला जर चालला मग? आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय आ काय तुझा मोठेपणा लागा आणि बायला सांग संडासला चाललंय की हेलिकॉप्टर घेऊन जातोय
सांग सांग सांग
काय लागा बोलतो माझी मी हो बाई राम राम हो बाई राम राम
बोल बोल
मराठी बात ಬರಂಗಿಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರಪ್ಪ
ए पाच पन्नास बी हवा हे जुनं इकान आलं काय की
ए, नितीन इकडे आ, आता खरी मजा आली अरे सच बाईकडे गेलो बाईला म्हणलं बाई राम राम लांब लांब राम राम
हा बाय लांब लांब हा. बाय बायला राम राम घालते ती काय तुझ्या आईच्या बीबी गणपती हा?
आणि मी राम राम घातला बाई मला बोलली बाई साधं सोपं बोलली मी म्हणलं बाई राम राम बाई म्हणली मराठी भात बरंगिल्ला कन्नड भात मांडरे अप्पा मला साधं सोपं बोलली मांडीवर बस अप्पा
काय म्हणली रे काय म्हणली रे हा काय म्हणली रे मांडीवर बसा बा. आणि तिची लेकर घाल म्हणाव भांगारला
मग काय म्हणते ते
लका तुला जमत नाही मला सांगायचं आमच्या इथे कल्लीच आहे थांबी बोलतो बाईला ओ बाई नमस्कार
तिकडचे बोल बोल
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರಪ್ಪ
आहाहाहा, तुला कळलं आता
साधं सोपं लागा बाई सांगते तरी कळत नाही हा?
काय म्हणते रे काय म्हणते गुरावर गेलाय म्हणा गुरावर मगापासून मार खातोय म्हणजे काय येडाय वर ह्यासाठी बाईला पुढं घेतले ओ बाई राम राम ओ बाई राम राम
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರ
I I
ए, नको
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
I I आम्ही एक दोन तीन माणस
Continue.
तुम्ही एक दोन तीन माणूस
हा?
कोण कोण
मी म्हणलं
ए?
ती बन्ना तुम्ही रन्ना
मी रन्न आणि बाई मुंड
ए. ए नालाय का मी मुंडा आहे काय
मुंड म्हणजे तुला राग आला काय
लगा ही वजन वाढवून सांगणं झालं बरे नालाय का
मुंड म्हणजे राग आला काय येडा कशाला मुंड म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक हा.
मग काय असं आहे काय मग बाईला सांग डबल मुंडा आहे म्हणाव
डबल मुंड आहे
दोन फॅक्टरीचा मालक आहे दोन
बायला सांगतोय तू डबल फॅक्टरीचा मालक आहे म्हणावं वर उसाची आणि खाली रसाची आहे म्हणावं सांग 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 लागा सरळच म्हणतोय डबल मुंड आहे आला का तुला काय आबरू ओ बाई
हा नमस्कार
तुमची जागरणाची पार्टी आहे
हा.
हा गाजर.
गोंधळाची आपलं हा जागर गोंधळाची पार्टी
हो जागरणाची म्हणा वाघोबा
एकतर तू तर बोललाय तर आमच्या आम्हाला दोघांना तर बोलू दे बाय
हा बा
हा होय हा.
तुमची जागरणाची पार्टी आहे. बरोबर आहे तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत दहा त्यातली जिती किती आहे ती जेवणारी किती आहे ती
दहा हा. नाही सगळे मेलेले आणले ते काळ्या तोंडाच्या
ए, कसं ए, ए,
ए ए नवरा
धर हा धर
ए, कसं बोलता
ए, ए, ए.
महाराज
नित्या
ए तिथले नीट बोल ग
ए,
महाराज
ही असलं आहे काय का मार खायला लागलं का हिचं?
ए,
ए या बुडकीनं मारला
शीतल
ए, ए,
कोण ए, वडावडी करू नको बाय ए, वडावडी
ए, वाघ्या. एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली
मी तुला कवा शी दिली
काय शिवी दिली ए, काय म्हणला
त्याला विचारा
एवढ्या माणसात मी कावा हिला शी दिली
अ, शिवी म्हणलं
अरे शिवी दिली म्हणते बाय
बुडकी म्हणजे काय शिवी आहे काय मावशी बुडकी म्हणजे शिवी आहे का हो?
हा मग
नाही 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 नाही
हो हाय म्हणा मी नाचणार ना
कुणी पण
आता नाही नासली तर नाही नासली
कुणी पण म्हणावा
ए, नाही नाचली तर ए, ए.
आम्ही आम्ही नाचू
लय चांगली नासकी आहे काय
ए, थांबा, थांबा. बोला सांगा त्यांना शिवी आहे का
नाही नाही बुडकी माझी शिवी आहे काय हा नाही नाचली तर नाही नाचली तुझ्यापेक्षा ती नासकी आहे आपले नाचती आहे
हा मग हा मग अ, हाय का नाही मावशी हाय का नाही? आता थंडी गेली असून
तुला सकाळी त्या बॅरेल मध्ये घालून पार्सल करीन बघ
हा हा शिवी काय बुडकी आहे का
हो वाघोबा शिवी आहे
हो नवरदेव मावशी ही नवरदेव तेल घालायला बसले जर बिगर टुपीचं जर नवरदेव तेल घालायला बसलं तर काय म्हणते हो मंडळी
हा
बोडका बसला बोडका बसला
ए
म्हणतेली का नाही बडका बसला म्हणतेली का नाही
बोडका बसला एखाद्या जर बाईच्या डोक्यावर पदून नसाल तर तिला पण म्हणते ती बुडकी
काय का हे ना खंडीच्या वर्णात मोतून बसतो या
मग तसं असतंय मग मग माझ्याकडे तसं असतंय.
मग हाय का बाईच्या डोक्यावर काय पदर बाईला काय म्हणलं पाहिजे
नाही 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 डबल बुडकी ए काय म्हणते
ए ए, ए
हा हा थाय
ए
डबल बुडकी अ वाघोबा इकडे या.
थाय थाया थाय थाया थाय थाया थाय थाया हा
कसं आहे बाई माझा
वाघोबा थांब की.
ए
वाघोबा पदर घेऊन जर नाचलं तर तुमचं पप्पा बघाय बसणार आहे व्हय.
हा हा आणि आत- आता काय
तुझ्या आईला सांग अगोदर
ज्या आईला सांगा अगोदर मग
महाराज दहशत हा पण थाया थाया
त्याला बा बारक्याला बघून मारते काय ए तुझ्या ए
आणि आणि तू काय करतो रे?
ए, मारलं का तुला तुझ्या तू हात लावून दाखव बर त्याला हात लावून दाखव बर तू हात लावून दाखव बर
तू काय करतो काय हा लावला
बा- बाय मारायला लागल्या
त्याला तू हात लावून दाखव त्याला तू हात लावून दाखव तुला ए, तू हात
हा लावला हा लावला
आय घाली त्या बाईनं मारून मारून खुळखुळा केला की इथं.
मरता सुशास
मी म्हणून मारू दाखव मारू.
ऍक्टिंग करायला थाया थाया राहिलो
तुला राग येतोय का नाही लागा
थाया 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 राहिलो
मला बस
मग मध्ये कशाला आला
मला इकडे आज शेरडात कोंडा
थाया थाया गादी.
मेघ मेघ चांगली बघून अं, तिकडं कोंडा.
इकडे कोंडा.
ए, ए, ए.
हो.
तुमच्यात कोण शहाणा आहे?
का नाही मग
बाई होत वाशा ना पण आई फाट्याला पथकलं
ए?
तिथं थांबलं या
थांबलं वा दारू प्यायला फोला तिथं झोपवला त्याला
अ, तुम्ही लय माझी चेष्टा करायला काय
हा चेष्टा करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
नवरा आहे का तुम्ही
मेहुणं म्हण की मेहुण
मेवना काय मी म्हणतोय नवरा
आईचा नवरा असतो काय तुझ्या
मला काय कळतंय त्यातलं
मेहुणा मग
नाही पप्पा व्हाच तुम्ही माझा पप्पा व्हाच
हा? आईला विचारून ये मग.
आईला विचारू नये ए, ए.
मला नाही मी उपास आहे माझा माझा उपास आहे बाई ए काय बोलणार तिला रे?
आईला काय
ए,
आईला काय विचारायचंय नीट
शिकले मारू नको घे तुझ्या आईचा बिंबीत गणपती आहे.
सरळ म्हणते हो पप्पा मग विचार की
कुणाला
आपल्या आईला
हा, आपली आई म्हण की
तुम्ही एकटं जाऊ का अजून आहे त्या तुमच्या आईला किती बहिणी आहो तुम्ही कुठे त्या काढ बाहेर पुढी बोलवा पुढी बोलवा
नाही हाय की काय आम्ही तिघी अ,
ए, काय बाहेर म्हणत असत का
मग काय म्हणते ते?
ए नको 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 काढ बाहेर बोलो
काय लागा ए?
बोलू का काय का आशा उषा बाळ बीबी शकुंतला
हा बोलो बोलो आवाज दे हो की ज्या आशा हा
बीबी शिकून काढा काय म्हणलं की तुम्ही?
अय बेबी शकुंतला हा
शकुंतला तसाच आमचा
शकुंतला
कोण
हा भजे पाव
हा भजी पाववाला
अय
कुठे आहे तुझी शकुंतला
काय इथं
ही शकुंतला आहे काय ही शकुंतला आहे काय तुझ्या या रे पुढे इकडं
हा
काय झालं
काय मोकडायचं बघ
काय देवानी घडवलं यांना?
हा मग काय झालं
अरे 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 काय रूप घडवलं हो तुमचं अरे बाप रे
हा मग
वा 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 वा
तुम्ही तिघे वेगळे दिसताय पण ही वेगळंच दिसतंय काय
ती बापावर गेली या
हा ती बापावर गेली
हे बापू आहे काय
ए बाबू.
बापू आहे
नाही बहीणच आहे ती हा.
हा बहीण बाय काय बरं असू द्या काय आम्हाला घ्यायचं आहे आणि द्यायचं आहे
आईला काय ह्यांना पण देवानं घडवलंय रे.
काय घडवलंय लागा ब्रह्मदेवानी
अरे हिला घडवलं असेल हिला घडवलं असेल
विष्णुदेवानी महेश्वरानी नवरदेवानी
हिला घडवलं असेल आणि हिला घडवलं असेल ह्यांना का हा तोंडावळा शेम दिसतो या बाई
तिला तिला
काय हो?
जसं तुम्ही चार बहिणी आहो का आम्ही पण चार भाऊ आहो ये- अ- ए?
हा. कुठं आहेत काढ बाहेर हा मग
ए, ए, काढू काय काढू काय
एक दोन तीन आणि तो ती चहा द्यायला चार
काढू काय काढू काय म्हणला की काढ बाहेर हा, दाखवा म्हणला होय.
काय हो दाखवा म्हणलं
चार भाऊ आहो म्हणलं बाई ठीक आहे एक दोन तीन आणि तो का चार हा चहा द्या लागलेलं
कुठं आहे ती ती चार वाटते ती बर आणि तुमची नावं काय बर
ही मोठं आईबत्ती माझं नाव आहे महिपती ही तीन नंबर सांगत नाही जा
हा कोण हो? जा जाऊन झोप जा मग
ती मोठं आईबत्ती ह्याचं नाव आहे महिपती माझं नाव आहे महिपती ही तीन नंबर ह्याचं नाव आहे रगतपिती आपलं रघुपती रघुपती
बर हा ते कोण हो?
बस
ए, रघुपती रघुपती कसा बसला बिगर सोंडाचा गणपती लावा तुमची उदबती
हा रघुपती हा.
आणि बसा चहा प्यायला
तिने पाच चहा दाखवून मसर खाली बसवली ती.
बसा चहा प्यायला.